वाशी ते घणसोली रस्त्यावर सध्या कोपरखैरणे सेक्टर 13 येथे सुरू असणारे नाल्याचे बांधकाम तसेच फुटपाथ बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे केले जात असून ठेकेदाराने या काँक्रिटीकरणावर पाणी मारलेले नाही, त्यामुळे ते खूप जीर्ण व निकृष्ट झाले आहे. अशा बेजबाबदार ठेकेदारांना नवी मुंबई महानगरपालिकेने काळ्या यादीमध्ये समाविष्ट करावे, तसेच यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी. महानगरपालिकेची निधी मोठ्या प्रमाणात वाया जात असून याकडे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचे पूर्ण दुर्लक्ष आहे. जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांमधून त्याचबरोबर वाहनधारकांकडून करण्यात येत आहे.
आलेलो आहे कोपरखैरणे येथील युनिव्हर्सल पेट्रोल पंपाच्या बाजूला. हा वाशी घणसोली हा रोड आहे आणि ह्या रोडवरती रोडच्या बाजूला असणारं हे नाल्याचं काम सध्या सुरू आहे. हे नाल्याचं काम अतिशय निकृष्ट पद्धतीने सुरू आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून हे काम सुरू आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की या बांधकामावर अजिबात पाणी मारलेलं नाहीये. सिमेंट कॉन्क्रीटचं ज्यावेळी नालं बांधलं जातं त्यावेळी पाण्याचा फार मोठा उपयोग होत असतो मजबूतीसाठी आणि ह्या ठिकाणी हे पाणी वगैरे न मारताच या ठेकेदाराने हे काम चालू केलेलं आहे. आपण पाहू शकतो की अतिशय पांढरं हे कॉन्क्रीट जे वतलेलं आहे ते अतिशय पांढऱ्या कलरचं पडलेलं आहे आणि या ठिकाणी कोणताही ओलावा नाहीये. आपण पाहू शकतो हे पूर्णपणे कोरडं आहे. हे बघा, हे पूर्णपणे कोरडं आहे. या बांधकामाला पूर्णपणे पाणी मारण्याची गरज आहे. हे पहा, अजिबात एक थेंब सुद्धा पाण्याचा या ठेकेदाराने या ठिकाणी मारलेलं नाहीये. मग ह्याचे मजबूत किंवा हे टिकाऊ काम होणार का? लाखो करोडो रुपये या कामासाठी महापालिका खर्च करत असते आणि हे बेजबाबदार ठेकेदार अशा पद्धतीनं निकृष्ट दर्जाचं काम करत असतात. आपण पाहू शकतो की हे 2-3 दिवसांपासून हे काम बंद आहे. बऱ्याच दिवसांपासून हा रोड खोदला होता. या ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी माणसं आता वळून वळून जात आहेत. बघा, एकाच मार्गिकेवरून ही वाहनं आत येतात आणि परत ही बघा, हे परत ही वाहनं या एकाच मार्गिकेवरून जातात येतात आणि या ठिकाणी दररोज छोटा मोठा अपघात होत असतो. तर ठेकेदारांनी सुद्धा नियमानुसार काम करावं, प्रामाणिक काम करावं, हे टिकाऊ काम करावं अशी नागरिकांची अपेक्षा असते. आम्ही पत्रकार नेहमी ह्या कामावरती लक्ष ठेवून असतो, परंतु आज आम्ही दाखवतोय हे अत्यंत चुकीचं काम आहे. या कॉन्ट्रॅक्टरने, या ठेकेदाराने या ठिकाणी होणाऱ्या कामावरती अजिबात पाणी मारलेलं नाहीये. हे कॉन्क्रीट वतून 2-3 दिवस झालेलं आहे, तरी सुद्धा या ठिकाणी पाणी मारलेलं नाही. पाणी मारण्याची कोणतीही व्यवस्था या ठिकाणी नाहीये. म्हणजे टँकर, टाकी पाण्याची अशी कोणती व्यवस्था नाहीये. हे काम किती टिकाऊ होणार आहे हे आता येणारा काळच ठरवेल. तर अशा बेजबाबदार ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकून हा जो नुकसानकारक केलेलं काम आहे याची भरपाई या ठेकेदाराकडून करून घ्यावी अशी मागणी आम्ही करत आहोत. आणि या कामाचा जो कोणी ठेकेदार आहे या ठेकेदाराला ताबडतोब बोलवून या ठिकाणी इन्स्पेक्शन अधिकाऱ्यांच्या मार्फत करावं, कारण एकही थेंब पाण्याचा या त्याच्यावरती मारलेला नाही, या कामावरती मारलेला नाही. आपण पाहू शकतो की हे पूर्णपणे कोरडं आहे. कॉन्क्रीटचं काम करत असताना दिवसातून किमान 5 ते 6 वेळा पाणी त्यावर मारलं पाहिजे, हा नियम आहे आणि हा नियमच पायदळी तुडवलेला आहे. त्याचबरोबर याच ठिकाणी बघा समोर पूर्णपणे ह्या फुटपाथवरच अशा पद्धतीने ह्या रोपवाटिकेवाल्यांनी पूर्णपणे कब्जा केलेला आहे. अतिक्रमण विभाग याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतं. अरे हे चाललंय काय? नवी मुंबई हे इतकं सुंदर शहर आहे आणि हे नवी मुंबई शहर वसवत असताना सिडकोने अतिशय छान प्लॅन केला होता, परंतु या 10 वर्षाच्या काळात नवी मुंबईची पूर्णपणे दुर्दशा या सर्व प्रशासनाने केलेली आहे. अनेक नागरिक सध्या मेटाकुटीला आलेले आहेत, दुर्दशा झालेली आहे. खराब रस्ते, खराब ड्रेनेज आणि हे नाल्याचं खराब काम हे या नागरिकांच्या माथी मारलं जात आहे. याची पूर्ण शहानिशा आयुक्त साहेबांनी करावी आणि यावर ताबडतोब उपाय करावा. जे कोणी दोषी असतील, जे कोणी चुकीचं काम करत असतील त्यांना शिक्षाही करावी. पत्रकार संजय पाटील, नवी मुंबई, कोपरखैरणे.